नमस्कार, मी स्वप्नाली, तुम्ही बघत आहात आपले बदलापूर. 7 वाजून 51 मिनिटं झालेले आहेत, रात्रीचा टाइम आहे आणि आताच्या क्षणाचे उल्हास नदीचे अपडेट्स आपण घेणार आहोत. आताच्या क्षणाचे लाईव्ह अपडेट आहेत ते म्हणजे 13 मीटर एवढी उल्हास नदीची पातळी आहे आणि त्यामुळे कोणालाही घाबरण्याचं काही कारण नाहीये, कारण इशारा पातळी आपली असते ती म्हणजे 16.5 मीटर एवढी आणि 17.5 ही धोक्याची पातळी आहे. तरी खूप लांब आहे अजून इशारा आणि धोका पातळी, काळजी करू नका. आपण जर बघत असाल तर आता सध्या जे अग्निशमन दलाच्या गाड्या देखील इथे आलेल्या आहे, कारण रात्री जर पाऊस मुसळधार वाढला तर संरक्षणासाठी ऑलरेडी इथे अग्निशमन दलाचे अधिकारी आणि कर्मचारी देखील आलेले आहेत, त्यांच्याकडून आपण माहिती घेणार आहोत. नमस्कार सर, कधीपासून आलेले आहात इथे, नागरिकांना काय आव्हान कराल?
नमस्कार मॅडम. माननीय मुख्याधिकारी साहेब व माननीय अग्निशमन अधिकारी यांच्या आदेशाने आज दुपारपासूनच आपल्या अग्निशमन दल इथे उपस्थित आहे आणि आम्ही सर्वतोपरी काळजी घेत आहोत. त्याचबरोबर आम्ही लोकांनाही एक सूचना देत आहोत की आपणही आपल्या हवामान खात्याच्या अंदाजानुसार पावसाचं प्रमाण वाढत आहे आणि अशा सूचना वारंवार मिळत आहेत, त्यामुळे आपणही आपली काळजी घेऊन आपणही सतर्कता दाखवावी.
तुम्ही पण आता परत रात्री पण चक्कर मारणार?
हो, रात्री आम्ही इथे असणार आहोत जोपर्यंत म्हणजे लोकांची ये जा इथे चालू आहे तोपर्यंत आम्ही इथे थांबणार आहोत.
धन्यवाद दादा. तर आपल्याला नुकतीच माहिती मिळाली, खरंच यांच्या कार्यालाही आपण सलाम करूया, कारण आता बघत आहात रात्र झालेली आहे, अंधार आहे, काही दिसत नाहीये, मात्र नागरिकांच्या सुरक्षतेसाठी इथे जे आहेत अग्निशमन दलाचे अधिकारी आणि कर्मचारी आलेले आहेत. अग्निशमन दलाची गाडी या ठिकाणी दाखल झालेली आहे, परंतु घाबरण्याचं काही कारण नाहीये. आपले बदलापूर असताना तुम्ही घरात राहा, सुरक्षित राहा. पाण्याची पातळी वाढली तर तुम्ही फक्त आपले बदलापूर पेज ओपन करा, आम्ही तुम्हाला लगेचच सगळे अपडेट्स देणार आहोत. मी इथं दिसायला पाहिजे यासाठी पथदिवे लावा यार, इथे पथदिवे लागले पाहिजेत. बदलापूरकरांना विनंती आहे घरातून बाहेर पडू नका जर गरज नसेल तर, आणि पावसाचं प्रमाण आता थांबलेलं आहे, आपण पुढे जाऊया आणि थोडीशी स्थिती बघूया. धन्यवाद, thank you, काळजी घ्या तुम्ही पण. उल्हास नदीच्या पुलावर आपण जाऊया आता. अंधार आहे, काळोख आहे, मात्र यातही एक परिस्थिती अशी आहे की इथे दिवे जे आहेत लाईट लावले गेला पाहिजे, कारण उल्हास नदीचं पाणी दिसत नाही कुठपर्यंत आलं ते, पातळी वाढली का तेही समजत नाही आणि अशामध्ये जे आहेत काही अपघात होण्याची देखील शक्यता असते. आपण बघत आहात, बघा ते काही तरुण आहेत पुढे जाऊन तिथपर्यंत उभे आहेत, एक जण गाडी घेऊन पुढे म्हणजे नदीची पातळी वाढली का नाही बघायला जातात, पण याच्यामध्ये अपघात होण्याची देखील शक्यता असते, समजत नाही. आता आपल्याला माहिती इथे आपली नदी आहे त्यामुळे पण कचऱ्याचं प्रमाण वाढत चाललंय, ते देखील त्याच्यावर काही उपाययोजना केल्या गेल्या पाहिजे. आताच्या क्षणाचे महत्वाचे अपडेट म्हणजे 13 मीटर एवढी उल्हास नदीची पातळी आहे पाण्याची, त्यामुळे काळजी करण्याचं कारण नाही. आपले हवामान तज्ज्ञ अभिजित मोडक सर यांनी दिलेल्या माहितीनुसार आपण तुम्हाला अपडेट देतो आहे.
आता तुम्ही विचार करत असाल की उल्हास नदीची पातळी का वाढली नाही, सकाळपासून मुसळधार पाऊस पडतो आहे, मग तरीही धोक्याची पातळी वाढलेली नाहीये, मग उद्याची काय परिस्थिती असेल? तर पुन्हा तेच सांगतोय, आपले हवामान तज्ज्ञ अभिजित मोडक सर यांनी दिलेल्या माहितीनुसार जर पाऊस असाच मुसळधार पाऊस पडत राहिला, आता सध्या पाऊस थांबलेला आहे, पण जर पाऊस दुपारी जसा मुसळधार आणि संथ गतीने एकदम पाऊस पडत होता तसाच जर पाऊस पडत राहिला तर शक्यता आहे की उद्या उल्हास नदीला जे आहे पूर परिस्थिती होणार नाही, काळजी करू नका. परंतु असा अंदाज आहे की इशारा पातळीपर्यंत उल्हास नदीची पातळी गाठू शकते किंवा त्याची पातळी जी आहे पाण्याची पातळीमध्ये वाढ होऊ शकतो. तर फक्त बदलापूरमध्ये जर पाऊस पडला तर हे शक्य नाहीये, पण आपली जी उल्हास नदी आहे ती कर्जत, नेरळ या साईडनी वाहत येते, लोणावळ्यापासून वाहत येते, म्हणजे लोणावळा नंतर कर्जत आणि नेरळ वगैरे या साईडवरून ती वाहत येते. मग जर लोणावळ्यामध्ये प्रचंड प्रमाणात पाऊस पडला, कर्जतमध्ये देखील तेवढाच पाऊस पडला, नेरळमध्ये देखील पाऊस बघायला मिळाला, तर या सगळ्याच परिसरामध्ये पाऊस पडला तर उल्हास नदीतील पाण्याची पातळीमध्ये वाढ होईल आणि मग तेव्हा इशारा पातळी आणि नंतर मग धोक्याची पातळी गाठून नंतर पूर परिस्थिती ही निर्माण होऊ शकते. तर ही संपूर्ण माहिती आता मी तुमच्यापर्यंत दिलेली आहे. तुम्हाला आजचा हा लाईव्ह कसा वाटतोय मला जरा कमेंट सेक्शन मध्ये नक्की सांगा. कमेंट पुन्हा बघते मी तुमच्या कमेंट. आजकाल असं झालंय ना की लाईव्ह आलो की तुमच्या छान कमेंट्स मला येत असतात. उल्हास नदीचे अपडेट्स पुन्हा एकदा घ्यायला आलोय आपण, काळजी करू नका. रात्री देखील जे आहेत आम्ही उल्हास नदीवरतीच राहणार आहोत आणि <laughs> हेल्मेट आता रात्री कुठे हेल्मेट घालून फिरणार मी, म्हणून मी हेल्मेट काढलं. तर इकडे उल्हास नदी आहे बरं माझ्या मागे आपली, तर उल्हास नदी आहे आणि तिचे अपडेट्स आपण आता सध्या घेतोय. तुम्ही हा लाईव्ह कुठून बघत आहात मला जरा कमेंट सेक्शन मध्ये तेही सांगत चला. 13 मीटर एवढी उल्हास नदीच्या पाण्याची पातळी सध्या आहे. आता पाऊस थांबलाय, परंतु पाऊस जर असाच पडत राहिला तर उल्हास नदीची पाण्याच्या पातळीमध्ये उद्या वाढ होऊ शकते. पण फक्त बदलापूरमध्येच नाही, कर्जत, नेरळ आणि सगळ्याच ठिकाणी पाऊस हा पडला पाहिजे, तेव्हा पाण्याच्या पातळीमध्ये वाढ होईल. बघा, ज्येष्ठ नागरिक आणि तरुण इथपर्यंत येतात, पण तिथे माहित नाही आज लाईट नाही लागला. नॉर्मली नेहमी लाईट लागत असतो, पण आज कचरा तर आहेच ना. कचरा बघा, नदीने सुद्धा कचरा घेतला नाहीये, पुढे आलाय कचरा देखील बाजूला येऊन पडलाय. तर आपण आता सध्या 8 वाजत आलेले आहेत आणि लाईव्ह आलेलो आहोत. तुमच्या देखील मनामध्ये हा प्रश्न होता का की उल्हास नदीची पातळी काय असेल, आपल्याला माहिती पडली पाहिजे. मला जरा कमेंट सेक्शन मध्ये सांगा. ट्रेन सध्या वेळेवर चालू आहेत का, जरा तेही सांगत चला. ट्रेन वेळेवर आहेत का?
ट्रेन सगळ्यांच्या वेळेवर आहेत का? तुम्ही तुमचा काळजी घ्या. धन्यवाद हनलोक सर, धन्यवाद. आम्ही नक्कीच आमची काळजी घेतो. हा लाईव्ह कुठून बघत आहात सगळेजण? सगळे सुरक्षित घरी आहेत का? तुम्ही घरी व्यवस्थित वापस आलात का? उद्याच्या सुट्टीबद्दल थोडस बघूया आपण. एक नोटीस सध्या आलेली आहे, तर ती नोटीस बघूया आपण. ही बघा नोटीस काय आहे. शाळांना उद्या सुट्टी आहे, मात्र कुठल्या शाळांना? शिक्षण विभाग प्राथमिक जिल्हा परिषद ठाणे यांच्या अंतर्गत असं सांगण्यात आलेलं आहे की अतिवृष्टीमुळे शाळांना सुट्टी जाहीर करण्याबाबत. तर ठाणे जिल्ह्यातील ज्या शाळा आहेत त्यांना 18 आज आणि 19 उद्या सुट्टी जाहीर करण्यात आलेली आहे. पहिली ते 12वीच्या विद्यार्थ्यांसाठी सर्व माध्यमांच्या शाळांना सुट्टी जाहीर करण्यात आलेली आहे. मात्र ठाणेमध्ये सुद्धा, म्हणजे ठाणे म्हटलं तर ठाण्यामध्ये आपलं बदलापूर सुद्धा येतं, परंतु बदलापूरमधील जे शाळा आहेत तर त्यांना सुट्टी आहे की नाही असं डिक्लेअर नाही झालंय अजून. तर बदलापूरमधील ज्या शाळा आहेत, आपणही तेच माहिती घेण्याचा प्रयत्न करतोय, परंतु बदलापूरमधील ज्या खाजगी शाळा आहेत ना, जसं की नाव नाही घेत मी आता, कारण परत मग काही थोडंसं चुकलं की शाळा पण अंगावर येतात, तर नाव नाही घेत, परंतु ज्या काही खाजगी शाळा आहेत अद्यापही त्यांनी अशी काही नोटीस काढली नाही की उद्या शाळेला सुट्टी असेल की नाही. परंतु ठाणे जिल्ह्यातील शाळांना सुट्टी जाहीर झालेली आहे असं माहिती आपल्याला सध्या मिळालेली आहे आणि तसं परिपत्रक देखील आपण आपले बदलापूर न्यूजवर देणार आहोत. तुमचं पाल्य कुठल्या शाळेत आहे, त्यांना सुट्टी जाहीर झाली का जरा सांगत चला, म्हणजे आपण कमेंटमध्ये ते देऊया जरा सुट्टी आहे का नाही ते. ठाणे जिल्ह्यातील सगळ्या शाळांना सुट्टी जाहीर करण्यात आलेली आहे अशी माहिती आपल्याला आली आहे. ट्रेनचं अपडेट, सर्व ट्रेन वेळेवर चालू आहे. ओके, ट्रेन सर्व वेळेवर चालू आहेत अशी माहिती मिळाली आहे. उल्हास नदीची पातळी 13 मीटर एवढी आहे सध्या, 13 मीटर एवढी आहे उल्हास नदीची पातळी. अग्निशमन दल आत्ताच या ठिकाणी आले होते, आता ते थोड्या वेळासाठी गेलेले आहेत. पुन्हा दुसरीकडे तिकडे पण आहे ना आपलं उल्हास नदीचा वालवली पूल, तर ते तिकडे पण राऊंड मारून येतील आता की तिथे काही धोक्याची पातळी आहे का, तिकडे ज्या शाळा आहेत आजूबाजूला त्या पाण्यामध्ये गेल्या आहेत का, तर ते देखील बघून येतील आणि नंतर ते पुन्हा इथे येतील. परंतु सगळ्या नागरिकांना एक आव्हान आहे की तुम्ही घरातून बाहेर पडू नका, पण तुम्ही आपले बदलापूर बघत राहा, स्वप्नालीचं लाईव्ह बघत राहा. आम्ही तुम्हाला सगळे अपडेट देणार आहोत. तुम्ही लाईव्ह कुठून बघताय, तुमचं जेवण झालं का, आज श्रावण सोमवार होता, आज काय जेवण केलं मला कमेंटमध्ये सांगत चला. आणि उल्हास नदीची पातळी 13 मीटर एवढी आहे. Thank you so much, धन्यवाद एवढं प्रेम दिल्याबद्दल. असेच कमेंट करत राहा. भेटूया पुढच्या बातमीमध्ये, तोपर्यंत बघत राहा आपले बदलापूर स्वप्नालीसह. काय भारवी डॅम 50 शाळेला, अरे वा छान छान छान, धन्यवाद. एक माहिती मिळाली अचानक.
बारवी डॅमची काय अपडेट आहे बघा. या ठिकाणी विषय काढला आहे स्वप्नील सरांनी, त्यामुळे बारवी डॅमचा अपडेट घेऊया. 2 दिवसांपूर्वीचा आपण अपडेट बघितला. बारवी डॅम जो आहे पूर्णपणे भरलेला आहे, 100% बारवी डॅम भरला अशी माहिती आपल्याला मिळाली. परंतु बारवी डॅम भरला तरीही बदलापूरकरांना पिण्यासाठी पाणी नाहीये. आणि अजून एक महत्वाची गोष्ट, बारवी डॅम जरी भरला तरी सुद्धा याचा उल्हास नदी म्हणजे आपल्या उल्हास नदीशी जास्त काही संबंध नसतो. त्यामुळे बारवी डॅम भरल्यावरती इकडे पूर परिस्थिती निर्माण होईल का, हा जो भ्रम आहे बदलापूरकरांचा तर तो आता दूर झाला पाहिजे. तिकडचा आणि इकडचा संबंध नसतो. फक्त ज्या वेळेला लोणावळा, कर्जत, नेरळ या साईडला पाऊस पडतो त्यावेळेला उल्हास नदीच्या पाण्याची पातळी वाढते. तर एवढं सगळ्या बदलापूरकरांनी हे लक्षात ठेवायचं आहे, त्यामुळे काळजी करू नका. गंगाराम सर बोलतायत की 50 शाळेला उद्या सुट्टी आहे. ओके, अजून कुठल्या शाळेचे अपडेट आलेत? 50 शाळेला उद्या सुट्टी आहे असं सांगण्यात आलंय. अजून कुठल्या शाळेचा अपडेट आलेला आहे, कुठल्या शाळेला उद्या सुट्टी आहे, अजून जरा सांगा मला कमेंटमध्ये. ठाणे जिल्ह्यातील खूप शाळांना पण ना खऱ्या अर्थाने आज देखील सुट्टी जाहीर करण्यात यायला पाहिजे होती. चिमुकले मुलं सकाळी उठून शाळेमध्ये गेले आणि नंतर अर्ध्यातून त्यांना घरी पाठवण्यात आलं. मग काहीतरी उपाययोजना पाहिजेत. जर सकाळपासून एवढा पाऊस पडतोय तर लवकर परिपत्रक काढा आणि लवकर मुलांना सुट्ट्या द्या, कमीत कमी बदलापूर सारख्या शहरात तरी, कारण आपल्याकडे उल्हास नदी म्हटल्यावर आपण आधीच घाबरत असतो. आपण खूप चांगली आणि कामाची माहिती देतात, त्यासाठी खूप खूप धन्यवाद. अरे वा, कार्मेलला पण thank you Yogesh sir. Shona madam बोलतायत की कार्मेल शाळेला पण सुट्टी आहे. वा, खूप छान. कार्मेल शाळेच्या विद्यार्थ्यांना पण सुट्टी आहे उद्या. मस्त. अजून कुठल्या शाळेला सुट्टी आहे उद्या? तुम्ही मुख्याध्यापिका असाल, कोणी प्रिन्सिपल असाल तर ते जरा सांगा ना, म्हणजे तुमच्या शाळेला सुट्टी आहे का? कोणी टीचर असाल ना तुमच्यापैकी, <coughs> टीचरांनी सांगा जरा प्लीज. तुम्ही बदलापूरच्या बाहेरून येता. झालं झालं. अनलिमिटेड एखादा डाटा पॅक असेल तर मला सांगत चला. आज खऱ्या अर्थाने अनलिमिटेड डाटा पॅक केला होता, पण तरी पण तो बोलता बोलता मध्येच एंड झालेला आणि मग पुन्हा आपण आता डाटा रिचार्ज केलाय आणि पुन्हा आपण लाईव्ह आलेलो आहोत. तांत्रिक अडचणींमुळे खरंच माफी असावी. चला बघूया आपण. मधुकर सर बोलतायत की चिंतामणी चौक रॉयल एम्पायर इथून लाईव्ह आहे. ओके, धन्यवाद धन्यवाद. कार्मेला सुट्टी आहे, खूप बरं झालं. अण्णासाहेब बोलतायत छान आहे तुमची ऍक्टिव्हिटी, धन्यवाद. तर सगळ्या बदलापूरकरांनी पहिले लक्षात ठेवायचे की बारवी डॅम आणि उल्हास नदीशी जो ताळमेळ लावला जातो तसं काही लावू नका आणि घाबरू नका, काळजी करू नका. रात्री 2 वाजता जरी उल्हास नदीची पातळी वाढली तरी सगळ्यात पहिले आपले बदलापूर ओपन करा, आम्ही नक्कीच तुम्हाला माहिती देऊ. आणि आपले हवामान तज्ज्ञ जे आहेत अभिजित मोडक सर आपल्याला लगेच लगेच माहिती देतात. तर त्यामुळे कुठल्या अफवांवरती विश्वास अजिबात ठेवू नका. काय झालं?
काय झालं वालवली ते सोनवलीचं? काय वालवली ते सोनवली स्ट्रेट लाईट नाही आहेत. आता एक सामान्य नागरिक म्हणून जर मी बोलली तर माझ्या हातात जरी माईक असला तरी सुद्धा आपण आपलं जे प्रामाणिकपणे वोट करतो ना आपण, तर ते वोटिंग करत असताना सगळ्यांनी काळजी घ्या आणि आपला आवडता लोकप्रतिनिधी निवडून द्या पुढच्या वेळेस, जेणेकरून तुम्हाला स्ट्रेट लाईटही मिळाल्या पाहिजे आणि तुमच्या ज्या मूलभूत सुविधा आहेत त्या देखील पूर्ण झाल्या पाहिजेत. आपणही नेहमी असंच करत असतो. स्वातंत्र्यवीर सावरकर उड्डाण पुलावरील ज्या वेळेला आम्ही खड्डे दाखवतो, आम्हाला माहिती की आम्हाला किती त्रास होतो. पालिकेमध्ये आम्हाला अशी वागणूक दिली जाते की तुम्ही रस्त्यावरील खड्डे दाखवतात, तुम्ही पालिकेच्या विरोधात बातम्या लावतात, तर त्यामुळे तिथे आम्हाला एंट्री देखील दिले जात नाही. काही ठिकाणी तुम्ही बघत असाल तर पालिका विरोधी आम्ही बातम्या लावतो असं नाहीये. पालिकेच्या सोबत देखील आम्ही जे सत्य आहे ते आम्ही मांडण्याचा प्रयत्न करतो. आता पालिकेने जिथले अतिक्रमण तोडायला पाहिजे तिथले त्यांनी तोडले तर आम्ही तेही दाखवतो. परंतु पालिकेचा असा गैरसमज झालाय की आपले बदलापूर लोकांच्या समस्या मांडतं म्हणजे त्यांच्यासाठी आम्ही अडथळा निर्माण करतो. पण फक्त एक सांगेल की सत्य नेहमी जिंकत असतं आणि सत्यमेव जयते. तुम्ही आमच्या सोबत आहात आणि आज ही आपली ताकद आहे की आपले बदलापूर 1.25 लाख दर्शकांपर्यंत पोहोचली आहे. मला येऊन तर फक्त एक वर्ष झाला, परंतु एक वर्षामध्ये तळागाळामध्ये जाऊन तुम्ही सगळे लोक खूप प्रेम देतायत. तर आता मी जास्त प्रवचन देत नाही तुम्हाला, मी तुमच्या कमेंट बघते. काय बोलतात? आदर्श शाळेचं काय झालं, सुट्टी आहे का उद्या? रायन इंटरनॅशनलला पण सुट्टी आहे. रायन इंटरनॅशनल ही आपली मॅगडीच्या त्या साईडला आहे ती बोलतायत तुम्ही की पनवेल हायवेला आहे ती आहे? सुजाता मॅडम जरा सांगा please. Holy Reet high school English medium स्कूलला पण सुट्टी आहे. आम्हाला पण स्कूलला सुट्टी आहे, नेहा मॅडम सांगतायत. खूप मेहनत घेतात ताई लोकांपर्यंत माहिती पोहोचवण्यासाठी. धन्यवाद विजय सर, खूप खूप thank you. पालिकेतील अधिकारी जास्त उडाले तर त्यांच्या बदल्या होतील आता. प्रशांत सर, काय माहिती, परंतु सत्य परिस्थिती आम्ही नेहमी दाखवत राहू. आणि तुम्हाला देखील ना फक्त एक हे राहील आपले बदलापूरचं, ज्या ठिकाणी आपले बदलापूरचा माईक तुम्हाला दिसला तुम्ही असं समजायचं त्या ठिकाणी सत्य परिस्थिती आहे. आणि जिथे बदलापूरचा माईक नाही दिसला तिथे समजायचं कुछ तो गडबड है बॉस, यहाँ पे कुछ तो झोल है, म्हणून बदलापूरचा माईक नाही दिसणार तुम्हाला. आणि जिथे बदलापूरचा माईक आहे तिथे फक्त आणि फक्त तुम्हाला सत्य परिस्थिती दिसणार, कारण आपले बदलापूर असत्याचा कधीच साथ देत नाही. आपले ऍडव्होकेट मनोज वैद्य सर, त्यांनी देखील कित्येक वर्षांपासून आपले बदलापूर हे जे नाव जपून ठेवलंय.
आपल्याला असं वाटत असतं अनेक वेळेला की जे ग्राउंडवरती रिपोर्टिंग करतात त्यांची सगळी मेहनत असते चॅनल मागे, पण तसं नसतं. आता मी जरी इथे उभी असली ना तरी मला स्क्रिप्टिंग पासून माहितीपर्यंत सगळे अधिकारी जे कॅमेऱ्याच्या मागे असतात ते पुरवत असतात. टायटल सुद्धा आणि हे आधीपासून होत आलंय, आत्ताच नाही. आपल्या बदलापूरमध्ये कित्येक पत्रकार येऊन गेले आणि सगळ्यांना असं जरी वाटत असलं की आपलेच श्रेय आहे तसं नाहीये. कॅमेऱ्यामागे खूप लोक काम करतात आणि ज्या वेळेला आपण सगळ्या लोकांना याचं श्रेय देतो त्याच वेळेला आपली खरी प्रगती ही होत असते. चला पुन्हा प्रवचन बंद करूया. एमजे स्कूलला कधीच सुट्टी नसते, गव्हर्नमेंट नोटीस देऊन सुद्धा. एमजे स्कूल कुठे आली जरा नाव सांगा मला. एमजे स्कूलला का सुट्टी देत नाहीत हे लोक? म्हणजे उद्या शाळेला सुट्टी का नाही दिली यांनी? एमजे स्कूल कुठे आली? एमजे स्कूल जरा कमेंट करा, थोडंसं नाव व्यवस्थित माहिती द्या. धन्यवाद दत्तात्रय सर. आणि आपले बदलापूर ना तुमच्यामुळे चालतं खरं तर. अजून अनंत सर बोलतायत की योगी श्री अरविंद गुरुकुल स्कूलला सुट्टी आहे उद्या. सगळ्या मुलांची मज्जा आहे आणि पालकांचं बँड वाजणार आहे उद्या. ध्यानू सर ना, जिल्हा परिषद शाळा कारंदला सुट्टी आहे. ओके, धन्यवाद धन्यवाद. संतोष तुपे सर, खूप छान अपडेट देत आहात तुम्ही, धन्यवाद. खूप छान, thank you so much. खूप भारी वाटतं ज्या वेळेला तुम्ही छान छान असे कमेंट्स करतात मला तेव्हा, आणि त्याचमुळे जे आहे तुमचे कमेंट वाचायलाही छान वाटतं. पूजा मॅडमची देखील कमेंट आली आहे, धन्यवाद मॅडम. ओके, एमजे स्कूल गावदेवी मंदिर जवळ. मग गावदेवी मंदिर जवळ म्हटल्यावरती द्यायला पाहिजे ना सुट्टी, जर सर्वत्र सगळ्या शाळांना सुट्टी जाहीर झाली आहे तर. खाजगी शाळांना सुट्ट्या आहे की नाही ते समजत नाहीये. मोठ्या मोठ्या खाजगी शाळांमध्ये कोणाची मुलं आहेत त्यांनी सुट्ट्या दिल्या आहेत का शाळेला? शाळांना सुट्ट्या आहेत की नाही मोठ्या मोठ्या खाजगी ज्या शाळा आहेत त्यांना, ते सांगा जरा. आणि नसेल दिला तर आमचा लाईव्ह बघा, उद्याचा अपडेट आम्ही देऊ शकत नाही, पण आज मुलांना सुट्टी द्यायला पाहिजे होती एवढं मात्र नक्की आहे. आज खरंच मुलांना सुट्टी पाहिजे होती. अर्ध्यातून मुलं घरी आलीत आज. नाही, इथे अजूनही स्ट्रीट लाईट नाही लागलाय, कमीत कमी लाईट. हा, डॉन बॉस्को स्कूलला पण आहे. डॉन बॉस्को नदीजवळ आहे ना मेहेंद्रेपाडामध्ये, मग त्यामुळे. मग तिकडची कोणती आहे नदीजवळची? ब्लॉसम आहे ना, बरोबर. महेश सर, चौथा आधारस्तंभ, ग्रेट, धन्यवाद धन्यवाद सर. आदर्श विद्या मंदिर इंग्लिश मीडियम यांना पण सुट्टी आहे, आशीर्वाद सर, धन्यवाद. आदर्श विद्या मंदिर इंग्लिश मीडियमला पण सुट्टी आहे उद्या. आज पण सुट्टी मिळाली, उद्या कामाला पण सुट्टी आहे का?
महिला वर्ग उद्या कामाला जाणार आहात का की सुट्टी मारणार आहात? आणि नेहमी असं होतं की सुट्टी मारली ना की दिवसभर पाऊसच येत नाही, कडक ऊन पडतं आणि त्या दिवशी सुट्टी मारून मग बाहेर फिरायला जावं लागतं. तर असं तुमच्यासोबतही होतं का मला जरा सांगा. सर्वसामान्य जनतेसोबत नेहमी असंच होतं, सुट्टी मारली की पाऊस नाही पण सकाळी ऊन पडतं. कमेंट बघते. तर अजून बऱ्याच शाळेची अपडेट यायची बाकी आहे. बरोबर आहे, अजून खूप शाळेंची अपडेट यायची बाकी आहे. गुरुकुल स्कूल कात्रपला सुट्टी आहे. दीपक सर धन्यवाद. हा थांबूया, खूप कमेंट येत आहेत. तुम्हाला काय वाटतंय, थांबायला पाहिजे का तुम्ही बोलणार आहात अजून काही? हॉली राईट स्कूल नियर बारवी डॅमला पण सुट्टी आहे. Thank you ma'am for live update. धन्यवाद. मुलांच्या शाळेला सुट्टी असल्यावर तुम्हाला बरं वाटतं का जरा सांगा. आणि तुमच्या मुलांना कुठले कुठले क्लास लावायचे आहेत, तुम्हाला बदलापूरमध्ये ते सापडत नाहीये का मला तेही सांगा, म्हणजे मी तिथे जाऊन स्पेशली प्रमोशन करेल आणि तुमच्यासाठी तिथली माहिती घेऊन येईल की कुठे कुठला क्लास आहे, तबला क्लास कुठे आहे, सिंगिंग क्लास कुठे आहे. तर ही सर्व माहिती मी तुमच्यापर्यंत नक्कीच घेऊन येईल. सकाळपासून आपण लाईव्ह आहोत, परंतु तुमच्या प्रतिक्रियांमुळे खूप छान वाटतंय. ओके, कमेंट खूप येत आहेत, खूप छान वाटतंय. तुम्ही सगळ्यांनी ग्रुप जॉईन केला आहे का? आपले बदलापूरचा ग्रुप जॉईन केला आहे का सगळ्यांनी? उद्या सुट्टी दिली पण पाऊस थांबणार. अगदी बरोबर रवी सर, मी हेच बोलत होती आता. म्हणजे हा ना रेकॉर्ड आहे, ज्या दिवशी सुट्टी देतात ना त्या दिवशी खरंच पाऊस थांबतो आणि ऊन पडतं, आणि नंतर ज्या दिवशी अनपेक्षित असतं की आता आज जाऊया ड्युटीवरती, तेव्हा पुन्हा पाऊस पडायला चालू होतं. सर्वसामान्य जनतेसोबत असंच होतं. सगळ्यात आधी तुमचे आभार, एवढ्या पावसात जाऊन आम्हाला अपडेट देतात. धन्यवाद भारती मॅडम, खूप खूप धन्यवाद. छान वाटतं ज्या वेळेला तुम्ही कमेंट्स करतात त्यावेळेला. बरं, सगळ्यांची जेवण झाली का आता? झाले, आता 8:15 वाजत आले. जेवण वगैरे झालीत का सगळ्यांची? आणि आपण हे जे लाईव्ह करतो, बरोबर आहे मॅडम, ज्या दिवशी सुट्टी असली त्या दिवशी पाऊस येत नाही, अगदी बरोबर. सगळ्यांची जेवण झालेली आहेत का? आणि कमेंटमध्ये मला जरा सांगा, मी जास्त बडबड करते का? म्हणजे आपण असे जे लाईव्ह करतो, तुम्हाला असं कधी अनुभव आला होता का पत्रकारांसोबत, अशा पद्धतीचं कधी संभाषण तुमचं झालं होतं का? मला तर एकच वर्ष झालंय पत्रकारामध्ये जॉईन करून, पण असं वाटतंय की तुम्ही खूप दिवसांपासून मला ओळखतात, असं छान वाटलं. तर तुम्हाला आपण जे ज्या पद्धतीने आपण लाईव्ह करतो कमेंट वाचून, तुम्हाला ते आवडतं का की आपण ते टिपिकल असंच बोललं पाहिजे, हा आपण आता उल्हास नदीला आलेलो आहोत आणि खूप जास्त प्रमाणात इथे भयानक परिस्थिती आहे, तर असं मी तुम्हाला घाबरवत जाऊ का, असं तुम्हाला वाटतं का? मला जरा सांगा तुम्ही.
उल्हास नदीचं अपडेट काय? 13 मीटर एवढी उल्हास नदीची पातळी आहे. ठीक आहे. प्रमोद सर, हो बरोबर, धन्यवाद. सुशील सर, 13 मीटर एवढी उल्हास नदीची पातळी आहे. घाबरण्याचं कारण नाही, काळजी करू नका. काही वाटलं तर 8766967401 हा बदलापूरचा नंबर सेव्ह करा. जास्त करून व्हॉट्सअप करत चला, म्हणजे काही इमर्जन्सी असेल तरी आपण प्रयत्न करू रिप्लाय करण्याचा, म्हणून व्हॉट्सअप करा. तुमचं जेवण कधी होणार ते सांगा. तुम्ही सुद्धा घरी जाऊन जेवण करा आणि काळजी घ्या. हो, आम्ही पण आता मी जाणारच आहे जेवणाला. तुम्ही कोणी काय काय आज जेवण केलंय जरा सांगा. आज श्रावण सोमवार आहे, आज काय काय स्पेशल बनलंय तेही सांगा. आम्ही आता सप्तरंग इव्हेंट मधून आलो, तर तिथे गरम गरम साबुदाणा वडा बनवत होते आणि 20 रुपये प्लेट होती. 20 रुपयामध्ये 2 साबुदाणा वडे अगदी सनफ्लॉवर ऑइल मध्ये करत होते. 2 महिला होत्या, खूप सुंदर टेस्ट होती. आणि मग मी तिथून आत्ताच साबुदाणे वडे खाऊन आलोय आम्ही. तुम्ही पण जा आणि खाऊन या. आज नाही जमलं तर उद्या जा, उद्या पण राहणार आहे सप्तरंग इव्हेंट. तर आता मी थांबते इथे आणि आपण आता उद्या भेटूया, किंवा रात्री जर पाणी वाढलं तर आम्ही तुम्हाला लगेच लाईव्ह येऊन अपडेट देणार आहोत. अजून वेळ आहे जेवणाला. नरेश मोरे सर, कोणी अडकलं नाहीये ना? कोणी अडकलं नाहीये ना आज? कल्याण साईडला वगैरे कोणी अडकलं आहे का? 2005 मध्ये तर भयंकर परिस्थिती होती, परंतु आता आज कोणी अडकलं नाहीये ना बाहेर? आम्हाला कमेंट करा. हो, आम्ही तुम्हाला नेहमी अपडेट देऊ जेणेकरून तुम्ही लवकर निघू शकतात. आज किती जण आले ऑफिसमधून लवकर? माझ्या माहितीसह मी दुपारी लाईव्ह केला ना तेव्हा खूप जण ऑफिसमधून लवकर आले होते. आणि उद्याचं काय प्लॅन आहे? तुम्ही जाणार आहात का उद्या ड्युटीवरती? माझं सजेशन काही नाहीये, कारण माझी ड्युटी तर चालूच असणार आहे. तुम्ही गेलात नाही गेलात तरी सुद्धा आम्ही तुम्हाला अपडेट देत राहील. आणि बदलापूरचे काय अपडेट असतील तर तुम्ही आपले बदलापूर ओपन करून बघत राहा. पण तुम्ही जाणार आहात का उद्या? काय प्लॅन आहे तुमचा जरा सांगा, म्हणजे त्यानुसार पावसाचा अंदाज समजेल आपल्याला. जेवढे लोक घरी राहतील तेवढा पाऊस येणार नाही उद्या, बाय चान्स असं होणार आहे. नाही, उल्हास नदीचे पाणी काही जास्त वाढलेले नाहीये. 12.1, पहिले 12.6 होतं सकाळी, 12.1 झालं. वैभव सर, नाही मॅडम, जे आहे तेच बोलताना तुम्ही जनतेसाठी अपडेट देता, thank you, धन्यवाद वैभव सर. विशाल सर, नंबर 8766967401 आपले बदलापूरचा ऑफिशियल क्रमांक आहे. व्हॉट्सअप करा आणि काही काम असेल तर बिनधास्तपणे तुम्ही व्हॉट्सअप करा. पर्सनल इश्यू जास्त करून सांगू नका. बदलापूर न्यूज चॅनल आहे, त्यामुळे जनतेसाठी आपण काम करतो, पण पर्सनल जास्त इश्यू सांगू नका. कोणी मेसेज करा, व्हॉट्सअप करा. किती स्पीडने गेलेत ते इकडून.
फुटपाथ वरून गेलेत. वा. तुम्ही प्रमोद सर बोलताय, तुम्ही जेव्हा पण उल्हास नदीवर येता तेव्हा नदीला पूर ओसरून जातो. हा नाही, ऍक्च्युली आपण ना अपडेट घेऊन येत असतो. आपले अभिजित मोडक सर आहेत ना, हवामान तज्ज्ञ आहेत आणि संपूर्ण बदलापूरचे अपडेट्स जे त्यांच्याकडे असतात, तर मग त्यामुळे आपण पहिले अपडेट्स घेतो त्यांच्याकडून आणि उल्हास नदीची काय स्थिती आहे ते आपल्याला सांगतात आणि मग त्यानंतर आपण इथे येऊन लाईव्ह करतो. तर उद्या मोस्टली खूप शाळांना सुट्टी आहे, जॉबला पण सुट्टी आहे का सांगा? परत नंबर सांगाल का? 8766967401. नाही मॅडम, जे आहे ते धन्यवाद. मॅडम आपण ग्रेट आहात, धन्यवाद सर. कांजूरमार्ग वरून गंगाराम सर बोलतायत, ट्रेन आता व्यवस्थित आहे, धन्यवाद. राहुल सर, आपले बदलापूर ग्रुपचा नंबर शेअर करा, 8766967401. प्रमोद सर, नाही, लोकल टाइम टू टाइम आहे आज आणि उद्या परत कामावर जावे लागणार ना. आम्ही ऑफिसमधून सर्व कर्मचारी वर्गाला 4 वाजता सुट्टी दिली होती आज. छान. नाही मॅडम, आम्हाला सुट्टी आहे. हॉली रीट हायस्कूल बारवी डॅम. धन्यवाद वैभव सर. कोण? रिहान खान, मी तुमच्या समोरच उभा आहे. अरे बापरे, कुठे आहे तिथे? <laughs> नागरिक अदृश्य, मिस्टर इंडिया आहात तुम्ही, आम्हाला दिसले नाहीत आता. Rehan sir. Babu Prasad, thank you madam. पूर कधी येईल मॅडम? सागर सर बोलतायत की पूर कधी येईल मॅडम? देव न करो कधी पूर यायला पाहिजे, कारण अनेक लोक नदीपासून लांब राहतात, परंतु जे नदी किनाऱ्यावरती राहतात त्यांच्यासाठी अतिशय बिकट परिस्थिती होते पूर येतो त्यावेळेला. तर तसं कधीच नाही झालं पाहिजे. आणि पूर कधी येतो माहिती का? आपल्याला पातळी ठरवून दिलेली असते उल्हास नदीची. आता समजा इशारा पातळी ठरलेली आहे 16.7 एवढी, 5 एवढी, नंतर 17.5 आपली धोक्याची पातळी असते. मग धोक्याच्या पातळीच्या वरती जेव्हा पाणी येतं तेव्हा हे समजा की हा जो पूल आहे आपला हा पण बंद असतो. एका टायमाला जुना पूल चालू असतो पण नवीन पूल आधी बंद होतो. भारी भारी इंजिनियर आहेत ज्यांनी हे पूल बांधलेत. जसं की काही इंस्टाग्रामवर रील दाखवतात ना, ज्यांनी हे पूल बांधले त्यांचं नाव प्रदर्शित केलं पाहिजे, खरंच तसं पाहिजे. आणि त्यांचा इंस्टाग्राम आयडी, त्यांचा मोबाईल नंबर सगळं दिलं पाहिजे की कोणत्या कॉन्ट्रॅक्टरनी हा पूल बांधलेला आहे, जेणेकरून लगेच नागरिक त्यांना स्कॅन करून फॉलो करतील इंस्टाग्रामला. कदाचित एवढी डिजिटल झाली पाहिजे आपली व्यवस्था जी आहे ती. थांबण्याचा प्रयत्न करते पण छान छान कमेंट्स येत आहेत तुमच्या, तर आता थांबूया आपण, खूपच वेळ झालाय, 8:20 झालेले आहे. उद्या भेटूया किंवा रात्री पाऊस वाढला तर आम्ही नक्कीच अपडेट देऊ तुम्हाला. बघत राहा आपले बदलापूर स्वप्नालीसह आणि लाईव्ह.